शेअर करा. आज फर्स्ट टाईम मी लवकर लाईव्ह घेते, दहा वाजताच घेते आज. तर नक्की सपोर्ट करा माझ्या लाईव्हला. चला या लवकर लवकर लाईव्हला. थोडा वेळच घेणार आहे आपण लाईव्ह, काही जास्त वेळ नाही घेणार आहे. तर नक्कीच सपोर्ट करा. चला पटपट या लाईव्हला. चला लाईक करा लाईव्हला, कमेंट करा पटपट, सपोर्ट करा. लवकर येऊ या पटपट लवकर लाईव्हला प्लीज, कारण थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे आपण, काही जास्त वेळ घेणार नाही आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. तुमच्याकडे पाऊस वगैरे झाला का नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडे तर काही पाऊस वगैरे काही नाही आहे सध्या. तुमच्याकडे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये की पाऊस आहे का तिकडे. आमच्याकडे वातावरण होतं आहे पण पाऊस वगैरे काही येत नाही. आणि बुलढाणा साईडला खूप चक्रीवादळ झालेलं आहे. चला लाय लाईव्हला लाईक करा, मॅसेज करा. बुलढाणा साईडला झालं चक्रीवादळ खूप, खूप लोक जखमी झाले बिचारे. खूप लोकांना दुखापत झालेली आहे आणि खूप लोकांचं नुकसान पण झालेलं आहे चक्रीवादळमुळे, कारण तिकडे खूप चक्रीवादळ झालं. अनिता ताई म्हणताय लाईक केलं ताई, thank you ताई अनिता ताई लाईक केल्याबद्दल. आपले जसविंदर राव आंबेडकर दादा म्हणून I D आहे. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारतीय संविधान. जय भीम दादा दादा नमो बुद्धाय, जय भारतीय संविधान. झाला का दादा चाय नाश्ता वगैरे? आणि ताई तुमचा झाला का चहा नाश्ता वगैरे? मावडी कुठं आहे? चहा नाश्ता झाला का? हो हो ताई, माझा चहा नाश्ता झाला. म्हटलं चला आता थोडं लाईव्ह घेते. आणि मावडी आहे खाली, खाली खेळते तिच्या बडे पप्पा बडे मम्मीसोबत. आताच उठली आणि थोडं तिला दिलं खायला आणि गेली ते बाहेर खेळायला. ताई म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेते.
चला मॅसेज करा. तुमचा झाला का ताई नाश्ता वगैरे? अनिता ताई आणि जसविंदर दादा, तुमचा झाला का? सिस्टर ज़रा हिंदी में बोलो, हमें बंगाली में समझ में नहीं आता. <laughs> ओके भैया, नाश्ता वगैरह हुआ क्या? आप किधर के हो, अ, बताओ कमेंट करके. और जय भीम तुमको भी. कमेंट करके बोलो भैया आप किधर के और, और आपका चैनल होगा तो प्लीज़ मुझे कमेंट करना, मैं रिटर्न करूँगी आंबेडकर भैया तुमको. आपले अथर्व अथर्वाला जय स्वामी समर्थताई, जय स्वामी समर्थ ज्योतिताई. ज्योतिताई म्हणताय श्री स्वामी समर्थताई, श्री स्वामी समर्थ ज्योतिताई. अथर्व म्हणतो आज सकाळ सकाळी. हो अथर्व, म्हटलं चला थोडा वेळ बसलेली होती, चहा नाश्ता वगैरे झाला, थोडं घरातले कामं झाले तर बसलेली होती. म्हटलं चला थोडा वेळ पंधरा एक मिनटं आपण लाईव्ह घेऊ, तर घेते. अनिताताई म्हणता अथर्व झाला का चहा नाश्ता? अथर्व तुला आपल्या अनिताताई विचारताय चहा नाश्ता झाला का? अनिताताई नमस्कार. ज्योतिताई, अनिताताई, ज्योतिताई तुम्हाला नमस्कार करताय. अथर्व हो झाला माझा चहा नाश्ता. आपल्या ताईचा पण झाला. अथर्व म्हणतं करत आहे अनिताताई नाश्ता. अनिताताई अथर्व आपला करत आहे नाश्ता आणि अनिताताईचा झाला नाश्ता. अनिताताईंनी मॅसेज डिलीट केला. अक्षय दादा आला. हाय हाय अक्षय दादा. ज्योतिताई लाईक डन, thank you ज्योतिताई like केल्याबद्दल. एकच लाईक झाला आपला, पटापट लाईक करा. सॉरी, थोडी लाईव्ह कट झाली होती. आपली ज्योतिताई अथर्व ज्योतिताईने लाईक केलं, thank you ज्योतिताई लाईक केल्याबद्दल. अथर्व म्हणतोय बाय ज्योतिताई, बाय. आणि अथर्व म्हणतोय ज्योतिताई, अनिताताई, मनीषाताई सर्वांना नमस्कार. अथर्व आपला नमस्कार करतोय. नमस्कार अथर्व. बरं अथर्व, अनिताताई बरं अथर्व म्हणताय. ज्योतिताई म्हणता अनिताताई श्री स्वामी समर्थ. अनिताताई श्री स्वामी समर्थ म्हणताय आपल्या ज्योतिताई. आपले सवी विदर दादा म्हणताय जीवन तो भगवान का दिया हो, हुआ है, जीने की आम्बेडकर जी ने दिखाई है और भारत संविधान से मिले है. हाँ हाँ भैया, सच में वो तो सही है. उससे आम्बे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर से अपन को जीवनदान मिली है. आपले संजय राय दादा म्हणताय good morning sister. Good morning Sanjay दादा. आपले विशाल दादा आले. जय भीम जय खानदेश, जय भीम जय खानदेश. विशाल दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
आप- आपले विशाल दादा म्हणतात जय भीम जय खानदेश, जय भीम जय खानदेश विशाल दादा. आपले एस के दादा आलेले आहे. अं, स समाधान दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार ताई, शुभ सकाळ. नमस्कार दादा, शुभ सकाळ तुम्हाला पण. विशाल दादा म्हणता पाऊस आहे का गावी? नाही नाही दादा, पाऊस नाही आहे. खूप गरम पण होत आहे आणि खूप ऊन पण आहे इकडे. आणि आपल्याकडे पाऊस तर पडत नाही इकडे, कारण विद्युत प्रवाह आहे, तर त्याच्यामुळे पाऊस येत नाही आमच्या साईडला. आम्ही जवळच आहे त्याच्या तर. आपले समाधान दादा म्हणतात लाईक डन, thank you समा समाधान दादा लाईक केल्याबद्दल. काय सर्वजण पण मला लाईक नाही दिसत आहे, कारण एकच लाईक दिसतंय सध्या. चला पटपट लाईक पण करा खरं. चा- अं, आपले आंबेडकर दादा म्हणता अल्लाह ने दिया है ना राम ने दिया है, जो कुछ भी मिला है भारतीय संविधान मिल मिला है. हाँ, सच है भैया. अच्छा है भैया, सब अ, सब अच्छे है और अपना संविधान भी बचाने के लिए सब अ, सब प्रयत्न कर रहे हैं सबके, अपना संविधान बचे. संविधान कोई बदल नहीं सकता. अ, चला, नाश्ता वगैरे झालं का सगळ्यांचं? तुळशीदास अ, महिपाल दादा आलेले आहे. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. राग वाटून घेऊ नका, मी आपणास लाईक केलं आहे बरं का. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. पण दादा खरं ना माझ्या लाईव्हला लाईकच दिसत नाही. सगळ्या जणांनी लाईक केलेला आहे पण लाईकच दिसत नाही, एकच लाईक दिसते सध्या. तसं काही राग वगैरेचं काही हे नाही आहे दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. अं, विशाल ठाकरे दादा आलेले आहे. हाय भाभी, हाय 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 विशाल भैया, कैसे हो? खाना हुआ क्या? नाश्ता हुआ क्या? बताओ. स्वागत है तुम्हारा मेरे लाईव्ह में. आणि भाभीपेक्षा मला दीदी म्हटलेलं खूप आवडेल विशाल दादा. अं, जसविंदर दादा म्हणताय जब आंबेडकर जी हमारे लोगों के लिए जीवन गांव पर लगा जीवन दाव पर लगा दिया, वो तो अकेले भी लड़े थे.
डिलीट केली. तुळशीदास दादा म्हणताय, आपण कुठून आहात व काय काम करतात? दादा, मी भुसावळवरून आहे. भुसावळवरून माझं गाव आहे. भुसावळची लाईव्ह घेते आणि मी हाऊसवाईफ आहे दादा. काम वगैरे काही करत नाही, बस आपलं यूट्यूबचं आहे. हाऊसवाईफ काम करते. विशाल दादा म्हणताय, नाश्ता हुआ? हा हा भैया, मेरा नाश्ता हुआ, आपका हुआ क्या? आपल्या ज्योतिताई आल्या. जय शिवराय ताई. जय शिवराय ज्योतिताई. झाला का नाश्ता? हो हो ताई, माझा चहा नाश्ता झाला. तुमचा झाला का ज्योतिताई नाश्ता वगैरे? आपल्या अनिताताई म्हणताय, नमस्कार ज्योतिताई. ज्योतिताई नमस्कार का करताय आपल्या अनिताताई. ज्योतिताईंनी लाईक केलं. आता कसं लाईक आलं? ज्योतिताईंनी लाईक केलं तर माझ्या याला लाईक आलं. बाकीच्यांनी लाईक केलं तर लाईक मला दिसतच नाही आहे. Thank you ज्योतिताई लाईक केल्याबद्दल. हा ना, माझ्या चा म्हणजे लाईव्हला लाईक दिसतच नाही. बस तीनच लाईक दिसत आहे आणि सर्वांनी लाईक केलं म्हणताय, पण लाईक वगैरे तर काही दिसत नाही आहे. आपल्या अनिताई म्हण ताई म्हणताय, समाधान दादा नमस्कार. तुमचे अस तुमचे असते का लाईव्ह दादा? हो हो ताई, त्यांची पण लाईव्ह असते. ते पण लाईव्ह घेता आपल्या समाधान दादा. विशाल दादा म्हणता, मी वर्धा. ओके दादा, मी भुसावलची आहे. ज्योतिताई म्हणताय, अनिताताई नमस्कार. सर्वांना नमस्कार करताय आपल्या ज्योतिताई. अनिताताईला पण करताय. विशाल दादा म्हणता, काय चालू आहे? काय नाही दादा, बजस आता लाईव्ह घेते. चहा नाश्ता वगैरे झालं, कामं पडलेले आहे. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेते, नंतर मग कामं करते. अथर्व म्हणतो, अनिता ताई लाईव्ह घ्या ना की तुम्ही. ताईची साडेआठ वाजता लाईव्ह राहते. अन अनिता ताईची अथर्व साडेआठ वाजता संध्याकाळी लाईव्ह घेता आपल्या अनिता ताई. तुळशीदास दादा म्हणतात, जळगाव जळगाव भुसावल का? आपण शेतकरी आहात का? शेती आहे का? नाही नाही दादा, शेती वगैरे नाही आहे आणि शेतीचं काम पण करत नाही. जळगाव भुसावलच दादा, जळगाव भुसावलवरचेच आहे आम्ही आणि शेती वगैरे नाही आहे, शेती पण करत नाही. आपले समाधान दादा म्हणता, किती लाईव्ह होता ते शेवट समजित काळजी नको करू व माय. किती लाईक होते ते शेवट समजतं, काळजी नको करू. हो दादा, नक्कीच. नक्कीच समाधान दादा, लाईक समजता ना म्हणून म्हणते सगळ्यांना लाईक करा. समाधान दादा. आणि ताई म्हणता, अरे अथर्व साडेआठला असते रात्री. हा, मी तेच सांगते अनिता ताई त्याला अथर्वला, अनिता ताईची लाईव्ह रात्री साडेआठला राहते. आपल्या ज्योतिताई म्हणतात, दोन लाईक असतं आहे मला दिसत आहे. मग मी तेच म्हणते ताई, आता तीन झाले समजा, मला तीनच दिसत आहे. म्हणून समाधान दादाला पण सांगते की मला एवढंच दिसत आहे, कारण लाईक केलं तर लगेच समजतं ना आपल्याला. अनिताताई, ज्योतिताई नमस्कार करताय आपले समाधान दादा. आणि सर्वांनी लाईक केलं म्हणतात ताई, मग दिसलं पाहिजे ना, म्हणून म्हणते होते मी. आपल्या ज्योतिताईंना पण तीनच दिसत आहे, दोनच दिसत आहे.
अनिताताई म्हणताय किती वाजता असते समाधान दादा तुमचे लाईव्ह? समाधान दादा, तुमची किती वाजता लाईव्ह राहते हे सांगा आपल्या अनिताताईला. विशाल दादा म्हणतात, ताई तुम्ही आल्या का वर्ध्याला कधी? म्हणजे दादा आलेली तर नाही आहे, पण ट्रेननी वगैरे आम्ही और याला नागपूरला जाता, तर नागपूरला गेले तर मग आम्ही वर्धा वगैरे स्टेशनवर थांबता. म्हणजे स्टेशन वगैरे बघितलेलं आहे, असं आतून वर्धा वगैरे नाही बघितलं, पण रेल्वेनं आले आम्ही नागपूरला जायला तर तेव्हा बघितलेलं आहे वर्धा. राठोड दादा आले आपले. नमस्कार ताई. नमस्कार राठोड दादा, कसे आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नाश्ता वगैरे झाला का? लाईक करा करा रे भो, सर्व लाईक करा, पटापट लाईक करून टाका. आपले समाधान दादा म्हणता, अनिता ताई आज दुपारून घ्यायचा विचार चालू आहे लाईव्हचा, या मग. हो दादा नक्कीच, अनिता ताई पण येतील, आपण सर्वेच येऊ. घ्या तुम्ही लाईव्ह. अनिता ताई म्हणताय बरं दादा. ज्योतिताई म्हणता समाधान भाऊ नमस्कार. समाधान भाऊ नमस्कार करताय आपल्या ज्योतिताई. ज्योतिताई, मी तुम्हाला इंस्टाला मेसेज केले, बघा प्लीज. काय मी लगेच रिप्लाय दिला होता, पण तुम्ही ऑफलाईन चालले गेलेले होते, त्याच्यामुळे बघितलं नाही तुम्ही ज्योतिताई मॅसेज. तर मी बघितलेला आहे तुम्हाला आणि तुम्ही बघा इंस्टाला मेसेज आणि करा मला रिप्लाय ज्योतिताई. राठोड दादा म्हणता कुठून राहताय ताई तुम्ही? राठोड दादा, मी भुसावळवरून आहे. तुमचं चॅनल आहे का राठोड दादा? चॅनल असेल तर प्लीज माझ्या चॅनलला कमेंट करा, मी तुम्हाला लगेच रिटर्न करते आणि सपोर्ट पण करते. आपले आंबेडकर दादा म्हणता, भारतीय संविधान को कितने लोग मानते हैं? सब मानते भैया, सब अपने देश का संविधान है वो तो सब मानते हैं. हम भी मानते, तुम भी मानो, सब मानते, ऐसा कुछ नहीं. यहाँ विशाल दादा म्हणता नागपूरला दीक्षाभूमी आहे ना? हो हो दादा, तिकडंच जाता आम्ही, नाग नागपूरला दीक्षाभूमीलाच जाता. आपल्या दसऱ्याला राहतं कार्यक्रम तिथं, तर दरवर्षी जात राहता आम्ही नागपूरला दीक्षाभूमी आणि आपलं चैत्यभूमी बघ याला कामठीला, कामठी आणि दीक्षाभूमीला जात राहता आम्ही. म्हणून म्हणते वर्धा स्टेशन बघितलेलं आहे, वर्ध्याला उतरून वगैरे नाही बघितलं. ज्योतिताई म्हणताय ओके. अनिताताई म्हणता मनीषाताई ब्ल्यू द्या ना थोडा वेळ. हो हो अनिताताई नक्कीच. अनिताताई ब्ल्यू दिला तुम्हाला मी, दिला मी नक्कीच ब्ल्यू दिला तुम्हाला. आपल्या आंबेडकर दादा म्हणता हम भी एक बार दीक्षाभूमि होकर आए. ओके भैया, हम भी दर दर हर साल जा, जाते हम नागपुर को और दीक्षाभूमि और कामठी को हर साल जाते. ज्योतिताई म्हणता बाय ताई. बाय ताई, नक्कीच इंस्टाला मेसेज करा ज्योतिताई मला, नक्कीच रिप्लाय देते मी.
चला मेसेज करा. आपले लाईव्हला खूप जण बघताय तर प्लीज मेसेज करा, लाईक करा. लाईव्हला लाईक पण करा. सपोर्ट करताय तर प्लीज लाईक करा. झाला आता पाच मिनटं लाईव्ह घेते मी, नंतर बंद करते. तर प्लीज असा सपोर्ट असू द्या आणि लाईव्हला लाईक करा. आणि किती वाजता कोण लाईव्ह घेते ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही पण तुमच्या लाईव्हमध्ये येऊ आणि तुम्हाला सपोर्ट करू. आपले आंबेडकर भैया म्हणताय अब की सार सरनाथ जाने की व्यवस्था है. सरनाथ ओके भैया. राठोड दादा म्हणतात ताई पाव कुसाडला राहता का तुम्ही? कुशाड नाही नाही दादा, कुशाड नाही, प्रॉपर भुसावलला राहते मी. प्रॉपर भुसावललाच आहे, जळगाव जिल्हा आहे आमचा. प्रॉपर भुसावलचीच आहे दादा मी. पाव पावसड वगैरे नाही राहत. आणि ताई म्हणता काढून घ्या ताई ब्ल्यू. राहू द्या ताई, काही प्रॉब्लेम नाही मला तसा तुम्हाला द्यायला. राहू द्या, काही हरकत नाही. कधी काम पडलं तर येतं आपल्या कामात आणि मला पण येतं. राठोड दादा म्हणता ओके ताई. हा दादा, प्रॉपर भुसावलचे. अनिता ताई तुम्ही अमरावतीच्या आहेत ना अनिता ताई? आपल्या अनिता ताई म्हणता बरं बरं. प्रथमेश काळे म्हणून दादा आलेले आहे. हाय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहे, नाश्ता वगैरे झाला का दादा? नक्की कमेंट करून सांगा. आणि कुठून लाईव्ह बघताय सर्वजण प्लीज सांगा कमेंट करून मला, की मी इथून कमेंट नाही. अहिल्यानगर हो का? मग ते गजानन दादा अमरावती वरून काऊन म्हणत होते तुम्हाला अमरावतीच्या, आपल्या अनिता ताई अमरावतीच्या आहे, म्हणून मी कन्फ्यूज झाली. म्हटलं अनिता ताई अमरावतीच्या म्हणून म्हटलं माझ्या लाईव्हमध्ये विचारीन मी ताईला की ताई तुम्ही कुठून आहात. आपले प्रथमेश दादा म्हणताय हो झाला लातूरवरून. आपल्या दादाचा नाश्ता पण झाला आणि लातूरवरून आहे. Thank you दादा सांगितल्याबद्दल खरं. राठोड दादा म्हणताय मी मी यवतमाळचा आहे ताई. यवतमाळचे का? ओके ओके दादा, thank you खरं सांगितल्या बोल बद्दल. आपल्या प्रथमेश दादा म्हणता बोलतोय.
बोलतोय, बोला बोला, नक्की बोला. चला लाईक पण करा. प्रथमेश दादा लाईव्हला लाईक करा. राठोड दादा लाईव्हला लाईक करा. सर्व लाईक करून टाका लाईव्हला, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. अनिल दादा आले आपले. तुम्ही कुठून बोलत आहात मॅडम? मी भुसावळवरून बोलत आहे दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आणि नाश्ता वगैरे झाला का नक्की सांगा. चला पटापट, मी लाईव्ह आता थोड्या वेळानं बंद करणार आहे. बस दोन एक मिनटं घेणार आहे आता लाईव्ह. तर पटापट मॅसेज करा. प्रथमेश दादा म्हणताय काय करत आहात? काय नाही दादा, ज जस्ट आता लाईव्ह घेते. कामं पडलेले आहे म्हटलं आता थोड्या वेळानं कामं करते, पहिले लाईव्ह घेते थोडा वेळ. कारण मी फर्स्ट टाईम या टायमाला लाईव्ह घेते, नाही तर माझी दुपारी दोन वाजता लाईव्ह राहते. मी दुपारी दोन वाजता लाईव्ह घेते दादा. प्रथमेश दादा म्हणतात तुम्ही? हो हो दादा, मी बस वा वाईज वाईफ आहे दादा, मी हाऊस वाईफ आहे. काम वगैरे काही करत नाही मी बाहेर. हो का? हो दादा, माझे दुपारी दोन वाजता, रात्री अकरा वाजता लाईव्ह राहते. या टायमाला मी फर्स्ट टाईम लाईव्ह घेतली. आपले अनिल दादा म्हणता आम्ही जगात जर्मनी भागात परभणी येथून बोलत आहोत. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. बीड साईटवरून आहे आपले दादा, बीडमध्ये परभणी हे गाव आहे. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हमध्ये अनिल दादा. चला मग ताई, बाय बाय. हो हो अनिता ताई, बाय. भेटू नेक्स्ट लाईव्हमध्ये. कामं वगैरे राहता या टायमाला सगळ्यांचे. मी येऊन बघितलं या टायमाला लाईव्हला, सहज अशी आली, म्हटलं बघू कोणी येते का आपल्या लाईव्हमध्ये या टायमाला, म्हणून आली मी. नाहीतर माझी दुपारी दोन वाजताच लाईव्ह राहते, मी दोन वाजताच लाईव्ह घेते. चला पटापट मॅसेज करा. बस आता मी लाईव्ह कट करणार आहे. तर प्लीज असाच सपोर्ट असू द्या सर्वांचा आणि प्लीज माझ्या लाईव्हला असेच येत राहा. चला बाय सर्वांना आणि काळजी घ्या. खूप दुरून दुरून लाईव्हमध्ये येतात माझे सर्वजण, त्यांचं खरं मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करा. चला बाय सर्वांना.